हॅलो चव्हाण साहेब.
हा हा बोला की दादा, नमस्कार, जय भीम.
नमस्कार, जय भीम. बरं, तुमचा माल किती दिवस झाला तुम्हाला द्यायचं बंद केलं आहे?
सर आता साहेब आता कमीत कमी आ, सात ते आठ वर्ष झाला आम्हाला अन्नाचं एक कण सुद्धा दिलं नाही त्यांनी.
मग मग तुम्हाला काय, तुम्ही दुकानला गेल्यावर काय म्हणले त्यांनी?
दुकानला गेल्यावर म्हणताय तुमचं कार्ड बंद आहे, तुम्ही कंकुबाई हॉस्पिटलमध्ये जावा.
हां.
मग आम्ही कंकुबाई हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथं गेल्यावर म्हणते तुमचं कार्ड चालू आहे.
हां.
ते वरचे साहेब म्हणते तुमचं कार्ड चालू आहे, तुम्हाला का देत नाही, तुमच्या रेशनिंग अधिकाऱ्यालाच विचारा म्हणून म्हणते.
हां. हां.
तर ते विचारलं तिथं, मग तिथनं आल्यावर मग आणि यांनी म्हणते नाही तुमचं बंदच आहे.
हां.
आणि कमीत कमी दोन तीन वेळा आधार कार्ड, फोटो हे ते त्यांच्यापाशी जमा केला रेशनिंग कार्ड रेशनिंग दुकानवाल्यापाशी.
हां. हां.
मग.
नाही.
हां. मग तोपर्यंत यांनी अन्न कसं खायचं?
आता ते शासनाला माहिती, मला काय, मला विचारून काय फायदा झाला? शासनाला विचारायला पाहिजे ना तोपर्यंत काय करा.
मग
दोनशे तर काय येत नाही, दोनशे कार्ड येतात.
हां.
टप्प्याटप्प्याने मंजूर करताय, शासनाकडे बी तेवढा कोटा असायला पाहिजे ना शिल्लक.
हां. कार्ड चालू नाही.
नाही.
मग बारा किलो गहू आणि बा बारा किलो गहू आणि आठ किलो तांदूळ आहेत मग.
अहो, ते प्रमाणच नाही आहे.
हा.
ते प्रमाणच नाही आहे अजून.
प्रमाणाच नाही आहे.
हां.
आता मी आता ऑनलाईन चेक केलो आहे.
हां.
ऑनलाईन चेक केलो आहे.
बघा एकदा.
आणून द्या मला त्याचा रिपोर्ट आणा.
ऑनलाईन चेक. हा.
रिपोर्ट आणा त्याचा.
रिपोर्ट आणू का?
आणा, देतो मी.